ग्राहकाचं नुकसान झालं व्होल्टेज वाढल्यामुळं किंवा आणखी काही कारणामुळं घरामध्ये ट्यूब जळल्या, पंप जळले, TV जळला असे प्रकार होतात. या बाबतीत काय करायचं याचा ग्राहकांना संभ्रम असतो. अर्थात कुठलीही नुकसान भरपाई असेल तर ताबडतोब पहिल्यांदा कंपनीला कळवावं लागतं, लेखी अर्ज द्यावा लागतो, हे महत्त्वाचं आहे. या टॉवर्सच्या खाली जिथं जमीन जाते तिथल्या ग्राहकांनी लक्षात ठेवलं पाहिजे, शेतकऱ्यांनी, की तुमच्या परवानगीशिवाय असे टॉवर्स तुमच्या शेतामधनं न्यायचा अधिकार कुठल्याही कंपनीला नाही, महावितरण कंपनीलाही नाही, महापारेषण कंपनीलाही नाही, कुठल्या खाजगी कंपनीलाही नाही. विजेचं क्षेत्र आणि अपघात याची सांगड आहेच, कारण मुळात विजेचा शॉक जसा बिलाचा शॉक असतो तसा विजेचाही शॉक असतो. बिलाच्या शॉकवर आपण नंतर बोलू, पण विजेचा शॉक जो आहे आणि त्यामुळं होणारं जे नुकसान आहे त्या नुकसानीपुरतं आपण आज बोलू. सर्वसामान्य घरगुती ग्राहक आणि शेतकरी, व्यापारी यांच्यामध्ये दोन मुद्दे महत्त्वाचे येतात. एक तर ग्राहकाचं नुकसान झालं व्होल्टेज वाढल्यामुळं किंवा आणखी काही कारणामुळं घरामध्ये ट्यूब जळल्या, पंप जळले, TV जळला असे प्रकार होतात. या बाबतीत काय करायचं याचा ग्राहकांना संभ्रम असतो. मला आपल्याला सांगायचं आहे की याबाबत ग्राहकाला नुकसान भरपाई दिली पाहिजे अशी कोणतीही तरतूद वीज कायद्यामध्ये नाही. पण ग्राहक न्यायालय जे आहे ग्राहक संरक्षण कायद्याखाली, या ग्राहक संरक्षण कायद्याखाली अशी तरतूद आहे. पण अर्थात त्यासाठी आपल्याला कंपनीच्या चुकीमुळं व्होल्टेज वाढलं किंवा आणखी काही झालं आणि त्यामुळे ट्यूब जळले, पंप जळला, TV जळले हे सिद्ध करावं लागतं. आणि पुन्हा ज्या ग्राहकांच्या बाबतीत आपण नुकसान भरपाई मागणार त्या ग्राहकांच्याकडे त्या संबंधित वस्तूंची बिलं असली पाहिजेत. ह्या दोन गोष्टींची जर पूर्तता झाली तर मग ग्राहक न्यायालयामध्ये असा अर्ज आपल्याला दाखल करता येतो. तथापि हे नेमकं का झालं, कशा पद्धतीनं झालं आणि त्याचं कारण काय होतं याचा तपशील आपल्याला कंपनीकडून घ्यावा लागेल आणि मग पुढं जावं लागेल. तर यात ग्राहक न्यायालयामधून काही न्याय मिळू शकतो, पण वीज कायद्याखाली मात्र याच्यासाठी काही द्यायची तरतूद नाही आहे. अपघात होतात, जनावरं मरतात, पीक जळतं आणि कधीकधी माणसांची सुद्धा जीवितहानी होते. या सगळ्या बाबतीत नुकसान भरपाईचे काही नियम आहेत.
जनावरांच्या बाबतीमध्ये साधारणपणाने 20,000 25,000 अशा स्वरूपाची नुकसान भरपाई मिळू शकते. त्या नुकसान भरपाईचा क्लेम आपल्याला करता येतो. अर्थात कुठलीही नुकसान भरपाई असेल तर ताबडतोब पहिल्यांदा कंपनीला कळवावं लागतं, लेखी अर्ज द्यावा लागतो. हे महत्त्वाचं आहे की कंपनीला कळवलं पाहिजे, कंपनीला पंचनामा केला पाहिजे, पोलिसांनी पंचनामा केला पाहिजे आणि विद्युत निरीक्षक जो आहे आपल्या जिल्ह्याचा, त्या विद्युत निरीक्षकाने येऊन ते तपासलं पाहिजे आणि कंपनीच्या चुकीमुळं हा अपघात झालेला आहे असं त्याच्या अहवालामध्ये आलं पाहिजे. या तीन गोष्टी जर घडल्या असल्या, केल्या असल्या, म्हणजे कंपनीचा पंचनामा, कंपनीकडे तक्रार अर्ज, पोलीस स्टेशनचा पंचनामा, पोलीस स्टेशनकडे तक्रार अर्ज आणि विद्युत निरीक्षकाचा अहवाल, या तीन गोष्टी असल्या तर नुकसान भरपाई मिळू शकते, हे लक्षात ठेवलं पाहिजे. जनावरांच्याबद्दल नुकसान भरपाई मी मगाशी सांगितलं तशी 20-25 हजारापर्यंत असते. पिकांच्या बाबतीमध्ये संपूर्ण नुकसान भरपाई मिळू शकते, पण त्याच्यासाठी ते पीक कोणत्या अवस्थेत होतं. उदाहरण समजा आपण ऊसाचं जर घेतलं तर हा ऊस ज्या कारखान्याला जातो त्या कारखान्याची पूर्वीची बिलं आपल्याला देता आली पाहिजे, त्या कारखान्याचा दर सांगता आला पाहिजे. इतक्या एकराचं नुकसान झालं आहे, त्या एकरी ॲव्हरेज किती होतं त्याचा तपशील दिला पाहिजे. आणि असा संपूर्ण तपशील जर आपण देऊ शकलो, कारण कारखान्याच्या बाबतीमध्ये हे रेकॉर्ड असतं, कारखान्याकडं असतं, आपल्याकडं असतं, कारखान्याकडनं आपण ते घेऊ शकतो. पण या सगळ्या ठिकाणी पंचनामा हा अत्यावश्यक असतो, याची नोंद आपण घेतली पाहिजे. अर्थात ही नुकसान भरपाई द्यायला कंपनी खूप वेळ लावते, कुठं 6 महिने खाते, कुठं वर्ष खाते, तर कुठं 5 वर्षेही खाते. पण याच्यासाठी जर पूर्ण कागदपत्रानिशी आपण अशी तक्रार दाखल केली तर आपल्याला पिकांच्या बाबतीत संपूर्ण नुकसान भरपाई मिळू शकते. काही वेळा जीवितहानी होते, माणसं मरतात. अशा ठिकाणी आज तरी त्यांचं मर्यादा जी आहे ती 4 लाख रुपयाची आहे. अर्थात ती अत्यंत अपुरी आहे, ती वाढली पाहिजे, पण 4 लाख रुपये आहे आणि ताबडतोबीनं इमिजिएट त्याला 20,000 किंवा 40,000 द्यायची आणि उरलेली रक्कम सर्व पेपर्स तयार झाल्यानंतर 4 लाखाची द्यायची, ही तरतूद आहे. याच्याशिवाय एक मुद्दा आहे नुकसान भरपाईचा महत्त्वाचा, आणि तो प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आहे. शेतांच्यामधून अनेक ठिकाणी टॉवर्स टाकले जातात आणि ह्या टॉवर्सची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळत नाही, हा नेहमीचा अनुभव आहे.
आता त्यामध्ये पुन्हा दोन भाग आहेत. एका बाबतीत सरकारनं काही निर्णय घेतलेले आहेत, म्हणजे ज्या उच्चदाब वाहिन्या आहेत 66 kV किंवा त्याच्या वरच्या, म्हणजे ज्या टॉवरचा पायाच मुळात 10 मीटर बाय 10 मीटर असतो, इतका मोठा असतो आणि मोठे टॉवर्स उभे केलेले असतात, अशा टॉवर्सच्या बाबतीत राज्य सरकारनं नियम केलेले आहेत. म्हणजे त्या टॉवरच्या पायाखाली जाणारं क्षेत्र त्याची पूर्ण किंमत मिळते आणि टॉवरच्या तारा ज्या जातात वरून त्या तारांच्या खाली जेवढं क्षेत्र येतं त्या क्षेत्राची 15 ते 20% रक्कम मिळते. पूर्वी याच्यासंबंधीचे नियम फारच अपुरे होते आणि फारच किरकोळ रक्कम मिळायच्या, त्या मानाने ही आत्ता मिळणारी रक्कम ही बऱ्यापैकी आहे. या टॉवर्सच्या खाली जिथं जमीन जाते तिथल्या ग्राहकांनी लक्षात ठेवलं पाहिजे, शेतकऱ्यांनी, की तुमच्या परवानगीशिवाय असे टॉवर्स तुमच्या शेतामधनं न्यायचा अधिकार कुठल्याही कंपनीला नाही, महावितरण कंपनीलाही नाही, महापारेषण कंपनीलाही नाही, कुठल्या खाजगी कंपनीलाही नाही. जे वीज कायद्याच्या अंतर्गत जे नवीन नियम झालेत आणि वर्क्स ऑफ लायसन्सेस म्हणजे कंपनीनं करायची कामं किंवा कंपनी ज्या नवीन लाईन्स उभारते ते, याच्याबद्दलचे नियम झाले आहेत आणि त्या नियमाप्रमाणे तुमच्या शेतामध्ये, जसं तुमच्या घरामध्ये कोणाला येऊ द्यायचा हा तुमचा अधिकार आहे, तसं तुमच्या शेतामध्ये कोणाला येऊ द्यायचा हा तुमचा अधिकार आहे. त्याच्याकडं परवानगी असल्याशिवाय किंवा त्याला तुमची संमती घेतल्याशिवाय तुमच्या शेतामध्ये त्याला काम करता येत नाही, ही तरतूद आहे. पण बेधडकपणानं आधी लाईन्स उभ्या राहतात, टॉवर्स उभे राहतात, नुकसान भरपाई कोणालाही दिली जात नाही आणि दिली तरी तुटपुंजी दिली जाते, हा प्रकार आपण पाहतो आहोत. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या प्रामुख्यानं हितासाठी मला मुद्दाम सांगायचं आहे की टॉवर्स ज्या ठिकाणी होत आहे 66 kV किंवा त्याच्यावरचे, त्या टॉवर्सच्या बाबतीमध्ये तर GR झालेला आहे, त्या GR प्रमाणे नुकसान भरपाई मिळते. त्याच्या खालीसुद्धा 33 kV किंवा 11 kV towers होत असतील तर त्याच्यासाठी सुद्धा आपण नुकसान भरपाई मागू शकतो. पण त्याच्यासाठी आपल्याला केसेस चालवाव्या लागतील आणि त्या कलेक्टरसमोर चालवायला लागतील, कारण याचे अधिकार नुकसान भरपाई मंजूर करण्याचे अधिकार कलेक्टरना आहेत आणि वीज कायद्यामध्ये हे अधिकार आहेत. त्याबरोबर लँड ॲक्विशन ॲक्टप्रमाणे जे अधिकार आहेत तिथंही वीज कायदा आहे LARR ॲक्टमध्ये. आणि त्यामुळं अशा प्रत्येक ग्राहकाला ज्याचं टॉवर्स गेल्यामुळं त्याचं जमिनीचं नुकसान होतं त्या प्रत्येक ग्राहकाला नुकसान भरपाई मागता येते. 66 kVच्या वरच्या ग्राहकाला गव्हर्नमेंटच्या GR प्रमाणे मिळते. अर्थात तीच योग्य असेल असंही नाही, ती जर आपल्याला अयोग्य वाटली तर आपण डिस्ट्रिक्ट जजसमोर जाऊन, सेशन्स कोर्टासमोर जाऊन ती वाढवून मागू शकतो किंवा कमिशनसमोर जाऊन ती वाढवून मागू शकतो.
पण ही जी नुकसान भरपाई आहे ती आपल्या हक्काची आहे, ती आपल्याला मिळाली पाहिजे. याच्यासाठी ग्राहकांनी सजग राहिलं पाहिजे. एक खुलासा मला मुद्दाम करायचा आहे. शेतामध्ये ट्रान्सफॉर्मर लाव, 5000 भाडे घ्या, असं एक मध्यंतरी व्हायरल झाला होता व्हिडिओ. तो चुकीचा आहे, ते खरं नाही. पूर्वी शेतात DP लावला तर त्या DPचं भाडं त्यांना द्यावं अशी तरतूद होती, पण ती तरतूद आता बंद झालेली आहे. कारण 2007 ते 2020 या काळात कुणीही भाडं मागितलं नाही, त्यामुळे ती तरतूद आता बंद झालेली आहे. त्यामुळे तसं DPला किंवा छोट्या लाईनला आपल्याला काही भाडं किंवा नुकसान भरपाई मिळणार नाही. पण टॉवर्स असतील आणि मोठ्या लाईन असतील तिथं मात्र निश्चितपणानं आपल्याला नुकसान भरपाई मिळेल. याच्यासाठी ग्राहकाने जागरूक राहावं, सजग राहावं आणि नुकसान भरपाईचा निर्णय केल्याशिवाय माझ्या शेतामध्ये तुला काम करता येणार नाही अशी ठाम भूमिका घ्यावी आणि त्यासाठी वेळप्रसंगी कलेक्टरसमोर जाण्याची वीज कायद्याखाली आणि या टेलिग्राफ ॲक्टखाली तयारी ठेवावी असं मी आवाहन करतो. Thank you.